मी काय सांगू आपल्याला, एका संध्याकाळी आम्ही खासाहेबांच्या ह्याच्यामध्ये सारंगी वादनामध्ये आमच्या मोहम्मद हुसेन खासाहेब त्यांच्या क्लासमध्ये आला होता. तोही वीस बावीस वर्षाचा आणि मीही त्याच वयाचा. आमच्या दोघांच्या वयामध्ये सहा महिन्याचं अंतर होतं. तो सहा महिन्यांनी माझ्यापेक्षा लहान होता. आणि एकदा मजेत आम्ही बोललेलं आठवतं की वशा, माझ्या स्मृतिदिनाला तू दणकून गा बरं का, भाषण नको करूस, असं मी सांगितलं होतं त्याला. पण आज काहीतरी विपरीतच घडलेलं आहे. सहा लहान आहेस तू, लहान आहेस अशा रीतीने चाललेलं होतं. आणि तोही काही कारण नसताना मला वडील मानत असेल. तर तिथे आम्ही भेटलो आणि वसंतानी मला पहिल्यांदा काय ऐकवलं असेल तिथे सहज बोलता बोलता, जमाना असा लोकांना गाणं इतकं कळत नव्हतं की त्या काळात माझी गवई म्हणून ख्याती होती आणि वसंत तबला वाजवत होता माझ्यावर. किती जमाना बदलतो बघा तुम्ही, म्हणजे समाजात किती चुकीच्या गोष्टी चालू असतात. तर तिथे मी त्या खासाहेबांच्या क्लासमध्ये काहीतरी म्हणत बसलो असताना हा अरे हा हा गाव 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 बेटे गाव करत असला. गाव बेटे गाव हा डायलॉग त्यांनी कटार नंतर सुरू केलेला नाही, हा त्याच्या लहानपणापासूनचा डायलॉग आहे. तो जन्मजातच एक प्रौढ आणि वार्धक्य घेऊन आलेला मनुष्य होता, ज्ञानाने झालेलं मिळालेलं. तर तो म्हणाला गाव बेटे गाव केलं त्यांनी. मी सुद्धा म्हटलं लेखाचं हा मला बेटे करणारा कोण आहे एकदम, अशा रीतीने मी बघत होतो. आणि नंतर खासा म्हणाले क्या बसंतरावजी क्या हुआ, तर म्हणलं आज संध्याकाळी एक रेकॉर्डिंग करून आलो मी. म्युन्सिपाल्टी नावाच्या नाटकाचा एक हिंदी चित्रपट तयार केलेला होता. त्या चित्रपटामध्ये सुलतान शहर के या ये तो म्युन्सिपाल्टी वाले नावाची एक छक्कड होती आणि वसंताने ती तिथल्या तिथे म्हणून दाखवली. आणि येतो म्युन्सिपाल्टी वालेच्या नंतर जी त्याची तान वरच्या पंचमाला भेटून आली, तुम्हाला सांगतो की ह्या घटनेला चाळीस वर्ष झाले तसं मला वाटतच नाही, आज ह्या क्षणी सुद्धा माझ्या कानामध्ये ती तान त्याची.